नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालक भजी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण पालक भजी इथं करून घ्यायची आहे. इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्येच इथे मी दोन चमचे जिरे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं एक चमचा मी इथं मीठ घालत आहे. मिठामुळे काय होतं की मिरच्या पटकन बारीक होतात. हे आता आपण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. पहा, इथे मी मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर एक जुडी पालक आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरून घेत आहे. पहा, अशा प्रकारे सर्व पालक आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. अगदी हे पालक भजी कुरकुरीत असे छान होतात. आता आपण मिरची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याला हव्या तेवढ्या मिरच्या आपण पेस्ट करून घ्यायच्या आहेत. जसं आपल्याला तिखट हवं तसं आपण मिरच्या वाढवायच्या आहेत. फक्त जिरे आणि मिरची आपण यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर आता इथे मी ओवा थोडासा घालत आहे. ओवा घातल्यानंतर आपण यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडासा सोडा घातलेला आहे. थोडंसं पीठ आपण मिक्स करून घेऊया. यात मावेल तेवढं आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर या पालकामध्ये आपण हे पीठ मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जास्त पीठ आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. इथे थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण पालक व बेसन मिक्स एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी पातळही नाही किंवा घट्टही नाही, आपल्याला सैलसर असं पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स केलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. अगदी छोटे छोटे आपल्याला यामध्ये पालक भजी सोडून घ्यायचे आहेत. पालक भजी हे अतिशय छान कुरकुरीत होतात. यामध्ये आपण बटाटाही घालू शकतो. इथे मी फक्त पालक घातलेला आहे. अगदी कांदा न खाणाऱ्यांनाही ही पालक भजी छान लागते. पटकन अशी तयार होणारी पालक भजी अतिशय कुरकुरीत. पहा, अशा प्रकारे हे भजी मी तळून घेत आहे. छान असे लालसर झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. आता आपण याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत.